नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. निवृत्तीचे वय वाढले, आता मिळणार अधिक नोकरीची संधी, सरकारने केली मोठी घोषणा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन update मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचे कारण तर आहेच, पण यामुळे कर्मचाऱ्यांना आता सरकारी नोकरीची संधीही वाढणार आहे. केंद्र सरकारने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून त्याअंतर्गत आता सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष करण्यात आले आहे. यापूर्वी हे वय साठ वर्ष होते. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना आणखी दोन वर्षे काम करण्याची संधी तर मिळणारच आहे. सरकारच्या या पावलामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार असून आता दीर्घकाळ सेवा करण्याची संधीही मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवण्याचा निर्णय लवकरच लागू होणार आहे. अंमलबजावणीची तारीख आणि प्रक्रियेबाबत सरकार आता लवकरच निर्णय जाहीर करणार असल्याची ही माहिती समोर येत आहे.